आज आम्ही सुरगाणा तालुक्यातील शिंदे या गावी गिरणा नदीचं उगमस्थान बघण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी गिरजा मातेचं मंदिर सुरेख असं बांधलेलं आहे आणि त्या ठिकाणाहून पूर्व महाराष्ट्राला, पूर्व भागाला सुजलाम सुफलाम करणारी गिरणा नदी उगम पावलेली आहे. इथं आम्ही गिरणा नदीच्या उगमस्थानाचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही समोरील सुंदर असं किंवा गिरजा मातेचं मंदिर बांधलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही देवीचं दर्शन घेतलेलं आहे. अतिशय सुंदर असं देवीचं रूप आम्हाला दृष्टीस पडलं. आम्ही ते पाहून त्या ठिकाणी दर्शन घेऊन मी, आमचे रंदे साहेब, त्याच्यानंतर बर्गे साहेब आणि उगले साहेब असे चार लोक ह्या ठिकाणी आलो होतो. ह्या ठिकाणी देवीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही समोरच असलेला एक साधारण 1.5 किलोमीटर तिथून अंतरावर असलेला केम पर्वत इथं जाणार आहोत. ह्या ठिकाणी तुम्ही बघत असाल, ही जी पिंड आहे त्याच्या भोवतीने पाणी सतत चालू असतं आणि ह्या ठिकाणी केमच्या पायथ्यापर्यंत जाण्यासाठी रस्ता आहे, रस्ता तयार केलेला आहे. खडीचा आहे, परंतु डांबर टाकून खडी दाबलेला आहे. हा बघा, इथंपर्यंत येऊ शकताय आणि समोर आल्यानंतर आम्हाला अतिशय सुंदर असा हा निसर्गाचा देखावा पाहायला मिळाला. आम्ही आनंदित झालो. अशा प्रकारचं सुंदर हा देखावा आपल्या शहरामध्ये पाहायला मिळत नाही, पण त्या ठिकाणी गेल्यानंतर स्वच्छ मोकळी हवा, सुंदर झाडं, वेली, झुडपे अशा प्रकारचा निसर्ग सौंदर्य आम्हाला पाहायला मिळाला.
अतिशय सुंदर.
ह्या ठिकाणी आम्ही एक दुसरा रस्ता आत्ता तयार केलेला आहे 2-4 वर्षापूर्वी, म्हणजे नुसती सुरुवात झालेली आहे, पूर्णपर्यंत गाडी जाऊ शकत नाही. आम्ही पायी पायी ह्या रस्त्याने एकदम पायथ्याशी आलो. आम्हाला रस्ता माहीत नव्हता, आम्हाला वाटलं इकडच्या टोकाला तिथून चढायचा मार्ग असेल म्हणून आम्ही तिथं गेल्यानंतर आम्हाला पुढे रस्ता सापडला नाही. आम्हाला जरा त्या ठिकाणाहून मग परत आलो. परत आल्यानंतर निसर्गाचा आस्वाद घेत अतिशय ह्या ठिकाणी अनेक प्रकारचे आम्हाला लोकांनी सांगितलं, अनेक प्रकारचे औषधी वनस्पती ह्या केमच्या डोंगराला आहे आणि त्या आम्ही काही जाणकार नव्हतो. आम्ही परत आल्यानंतर एक पायवाटेने चढण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्ध्यापर्यंत आलो वरती आणि त्या ठिकाणी येऊन आम्हाला ते दृश्य अतिशय मनमोहक वाटलं. पायरस्ता आहे, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची वरती जाण्यासाठी गाडी वगैरे नाही, रस्ताही चांगला बांधलेला नाही, फक्त पायरस्ता असल्याने दगड गोटे यांच्यामधून रस्ता आहे आणि थोडंसं सारखा चढा असल्यामुळे आपल्याला पायी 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 जावं लागणार आहे. आम्ही जाण्याचा प्रयत्न केला वरती, परंतु उशीर झाला होता. दुपारचे आम्हाला जागीच 1:30-2 वाजून गेले आणि त्यामुळे आम्ही वरती गेलो नाही. पण भविष्यात ह्या केमच्या डोंगरावर आम्ही जाणार आहोत आणि तेथील नजारा तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
आता अशा प्रकारे जवळजवळ
हो, रस्ता आहे बा, सरळ गेलाय वरती.
आता ह्या केमच्या डोंगराची उंची आहे समुद्र सपाटीपासून 900 मीटर. अजून चौकशी करू शकता, मलाही पूर्ण माहिती नाही, पण सांगितलं मी पाहिलेलं एका ठिकाणी वाचलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. ह्या केमच्या डोंगराची उंची आहे 900 मीटर समुद्र सपाटीपासून आणि वरती जाण्यासाठी 3 टप्प्याने आपल्याला जावं लागतो. हा एक टप्पा, पुढचा एक टप्पा, पुढे वरती अजून खूप मोठं पठार आहे आणि तिसऱ्या टप्प्याने मग आपल्याला त्या मंदिरापर्यंत, तिथं केम मातेचं मंदिर आहे वरती डोंगरावर आणि ते पाहण्याची आमची इच्छा आहे, परंतु वेळेअभावी आम्ही परत आलो. पुढच्या वेळी नक्कीच जाऊ.
मस्त मस्त
आणि बघू शकता ह्या ठिकाणी
हे आहे केमचा डोंगर आहे हा.
मस्त मस्त मस्त. हे आहे केमचा डोंगर आहे हा आणि ही रांग सरळ ह्या हा सह्याद्रीची पर्वतरांग सरळ ह्या काठाने हा घाटमाथा आहे इथं.
आणि हे तुमचे राकेश रंधे.
सॅल्यूट.
हे राजेश खन्ना आहे, डुप्लिकेट राजेश खन्ना, राजेश खन्ना आहे.
निसर्ग सौंदर्य आहे. झाडे कमीच आहेत, परंतु वरून बघितल्यानंतर इकडे खाली पाठीमागं हे नार नदीचं खोरं आहे. इथून वरतून नार नदी उगम पावलेली आहे आणि खाली ती गेलेली आहे. नार नदी, पार नदी, एकूण 7 नद्या ह्या डोंगरातून, केमच्या डोंगरातून उगम पावलेल्या आहेत. आणि नंतर आम्ही बघा एक शेतकऱ्याकडे गेलो आणि त्याची छोटीशी मुलाखत घेतलेली आहे. सुरगाणा तालुक्यातील मोहपाडा केमजवळ ह्या ठिकाणी आहोत आणि ह्या ठिकाणी जे प्रगतील शेतकरी दिलीप झोपळे यांच्या शेतात आहोत. ही पूर्ण स्ट्रॉबेरीची शेती आहे. इथं अतिशय उत्तम आणि जोमदार आहे. आता स्ट्रॉबेरीबद्दल थोडीशी माहिती आपणास झोपळे साहेब देतील.
समजा हे साईडने एक फेकलं ना का दुसऱ्या साईडने इकडनं चालू होणार, इकडनं चालू झाली का ह्या साईडने चालू होणार, आणि त्याच्यानंतर हे हे संपलं का ह्या साईडने.
हां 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 हां, म्हणजे अशी चक्राकार पद्धतीने.
हा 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 चक्रीबार पद्धतीने देणार.
हां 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 हां
म्हणजे असं हा 2 ते 2.5 महिने ही चालते.
फुलातूनच बाहेर येणार ते.
चालते. एका वेळेस आपण जर लागवड केली, साधारण फळ सुरू व्हायला किती दिवस लागतात?
हा हा फळं सुरू व्हायला कमसे कम तरी 2-2.5 महिने लागतात.
महिन्याने फळं सुरू होतात.
हा होतात.
आणि सध्या बाजारभाव वगैरे कसा आहे याचा
आता सध्या आहे तरी 120-130 रुपये किलो.
किलो?
हा
म्हणजे मग ही आर्थिकदृष्ट्या आपण इतर शेतीपेक्षा ही परवडते का तुम्हाला?
हा ही परवडते.
ओ बोला.
आता एकाच वेळेस झाड मागं पुढं होत का?
हा मागे पुढे होतात, एक वेळेस मागे पुढे होतात. म्हणजे जे आता जे हिच्यावर आले ना त्याच्यामुळे मग बाकी झाड फळ फेकतात, पण बाकीचे झाडं फळ फेकत नाही.
नाही. हा, तेच
हा
ही अतिशय
स्ट्रॉबेरी केव्हापासून इकडे स्ट्रॉबेरी केव्हापासून?
म्हणजे आता बरेच वर्ष.
मोठं असं फळ आहे बघा हे.
बरेचसे इकडचा भाग वळाला होता.
आपण बघूया ही स्ट्रॉबेरी. आताच त्यांनी या ठिकाणी तोडा केलेला आहे आणि बाजारला
हा, हे दिवस आड खुडा चालू. पण ते आज हा वार असल्यामुळं हा तुम्हाला एक बी पिकेल दिसला नव्हता, पण आज वार असल्यामुळं ना ते हे पिकेल दिसतात.
नाही, बऱ्यापैकी पिकलेले दिसत आहे ना.
म्हणजे नाही ना, ते दिवस टळला ना आज, जो आपला दिवस होता ना खुडायचा वार, पण ते आमचे आता डोंगरी दिवस असल्यामुळं मग त्याचा खुडा बंद झाला.
हा हा,
हा, आज नाही.
म्हणजे आज लोक वगैरे आले नसतील.
हा, असं झालं. म्हणजे आज आपल्या वर्षानुवर्षे म्हणजे 5 वर्षांनी येतं किंवा काय येते, मग मेन कुलदैवत आपला हाच आहे ना, त्याच्यामुळे तर मग आपले एक दिवस धरायला कोणती हरकत आहे.
हां हां हां,
दिवस किती दिवस टिकले?
हे एकच दिवस.
एकच दिवस लवकर त्याला लगेच.
हा हा, एक किंवा 2 दिवस, 2 दिवस.
हां हां.
हा,
आणि तुम्हाला किती वर्ष झाली हे स्ट्रॉबेरी शेती करताय?
स्ट्रॉबेरी बनवायला आता झाले जवळजवळ आता सांगायला गेले तर 6-7 वर्षे झाले.
हां, मग एका वर्षामध्ये साधारण तुम्हाला किती एकूण खर्च किती होतो आणि उत्पन्न किती मिळतं?
उत्पन्न भेटतो काय नाही, एक 70, 80, 90 म्हणजे जशी लावली तशी भेटतो उत्पन्न.
हां हां,
म्हणजे आपले बुवा जास्त 1 एकर लावले तर मग 2 लाखाच्या पुढे बी जात आहे, आणि एकरचे कमी लावले तर मग 1 लाखापर्यंत म्हणजे खर्च काढून 1 लाख रुपये भेटतात आपले.
हो हो हो, हां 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 हां. आणि हे किती क्षेत्र आहे?
हे अर्धा एकर.
अर्धा एकर. हां, अर्धा एकर पूर्ण शेती आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारची स्ट्रॉबेरी आहे आणि नगदी पीक लगेच आपल्याला पैसे मिळवून देणारा अशा प्रकारचं हे स्ट्रॉबेरी आमच्या ह्या बोरगाव पट्ट्यामध्ये, सुरगाणा तालुक्यामध्ये बहुतेक शेतकरी घेऊन राहिलेले आहेत. अशी बोलल्याबद्दल आपले आभार.